मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. आता तुम्हाला दिवाळीचा बोनसही मिळाला असेल नाही का? पण हे सगळं असताना आपल्याला ई KYC करावी लागणार आहे. ही बातमी जेव्हा आपल्या कानावरती पडली तेव्हा बऱ्याचशा महिलांमध्ये खूप भीतीचं वातावरण होतं, कारण त्यांचे अर्ज सबमिट केले जात नव्हते, वेबसाईटवरती टेक्निकल इश्यूज होते, त्या डॉक्युमेंटची पूर्तता सुद्धा होत नव्हती आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना यामुळे खूप प्रॉब्लेम्स येत होते. मैत्रिणींनो, काही महिन्यांपूर्वी सरकारच्या असं लक्षात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही पुरुषांनी सुद्धा फेक फॉर्म भरलेले आहेत, फेक अर्ज केलेले आहेत. कुठेतरी फक्त लाभार्थी महिला ज्या आहेत, गरजू महिला ज्या आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ घेता यावा आणि त्यासाठी ई KYC ची प्रक्रिया त्यांनी सुरू केली होती. पण आताची परिस्थिती बघता लाडक्या बहिणींना जेव्हा वेबसाईटवरती जातात तेव्हा वेबसाईट एकतर ओपन होत नाही किंवा मग OTP येत नाही, असे खूप सारे प्रॉब्लेम्स, या खूप साऱ्या समस्यांना लाडक्या बहिणींना सामोरं जावं लागत होतं आणि ही बाब सरकारपर्यंत वारंवार पोहोचत होती की ई KYC मध्ये प्रॉब्लेम येत आहेत, टेक्निकल इश्यूज येत आहेत. म्हणूनच सरकारने ई KYC ही स्थगित केलेली आहे. ती कधीही चालू होऊ शकते किंवा त्याच्यामध्ये अजून काही अपडेट येऊ शकतात. ते जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला कळवणार आहे. या बाबतीत काहीही निर्णय समोर आला तर मी लगेचच ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून याबाबतचे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर मैत्रिणींनो, कुणीही घाबरून जायची आवश्यकता नाही. तुमचे हप्ते जे वेळेवरती येत होते तसेच सुरू राहणार आहेत. कुठलाही बदल अजून तरी झालेला नाहीये, कारण आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की काही दिवसांसाठी आपण ही ई KYC थांबवत आहोत. तर मैत्रिणींनो, ही होती लाडक्या बहिणीविषयीची महत्त्वाची अपडेट. नक्कीच सगळ्यांना आनंद झाला असेल ही अपडेट ऐकून. मला कमेंट करा, आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद. CloudMarathi.